अकलूज माळेवाडी या नगरपालिकेच्या निवडणुकीची ही सांगता सभा आणि खूप विडीवाकडी वळणं घेत या सभेच्या निमित्तानं अनेक घुसळणं झाली, त्याची चर्चा झाली. खरं तर हे माळेवाडी गाव नशिबान म्हटलं पाहिजे की अनेक गावं लगत असतानाही संग्रामनगर असेल, यशवंतनगर असेल, बागेची वाडी असेल, परंतु नगरपालिका म्हटलं की समृद्धीच्या दिशेनं जाणारं एक शंभर पट उंचीचं पाऊल अशा पद्धतीचं एक विकासाचं द्वार खुलं होणारं आणि आपल्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या पूर्ण करणारं असं हे दालन तुमच्या सगळ्यांच्या संघर्षानं आणि प्रयत्नानं हे खरं तर मी वेळापूरसाठी मागं राहिलो. या नातेपुते माळशिरसबरोबर वेळापुरी करायला पाहिजे होतं, मी थोडं उशिरा केलं, पण आता जिल्हा परिषद निवडणूक करूनच करायचं असा सगळं तयार झालेलं आहे. आणि अशा या भव्य दिव्य माळेवाडीमधील होणाऱ्या सांगता सभेसाठी या जिल्ह्याचं, राज्याचं ज्यांनी समर्थपणे नेतृत्व केलं आणि त्याचबरोबर या अकलूज आणि परिसराला एक राज्यस्तरावरचं नाव प्राप्त करून दिलं असे आदरणीय नेते विजयदादा, बाळदादा, मदनदादा, शिवतेज मोहिते पाटील या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मित्र पक्षाचे संभाजीराव शिंदे, वाघमारे सर्व कुटुंबीय, सर्वांची नावं घेत नाहीत. अनेक लोकांनी या निवडणुकीच्या माध्यमातून या संघर्षामध्ये आपली भूमिका बजावलेली आहे, महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे. ॲडव्होकेट अविनाश कालेसह सगळेच मान्यवर, नगराध्यक्षाच्या पदाच्या उमेदवार अडगळेताई सह सर्व सव्वीसच्या सव्वीस या नगर परिषदेच्या भविष्य काळामधल्या पाच वर्ष हा गावगाडा हाकणाऱ्या माझ्या भगिनी आणि बंधू आणि या ठिकाणी जमलेले सर्व तुम्ही सुज्ञ मतदार मित्रांनो, या निवडणुकीच्या माध्यमातून अनेक मंथनं झाली, अनेक काही या ठिकाणी आश्वासनाचे पाऊस पडले, अनेक टीका टिप्पणी सुद्धा झाल्या आणि त्या झाल्या पाहिजेत. आपल्यालाही चांगलं काय वाईट काय हे कळालं पाहिजे. एक तर कोणतीही निवडणूक विचारावर आणि विश्वासावर चालते. आज मी तुम्हाला चंद्र तारे देतो म्हटलं किंवा अजून काय देतो म्हटलं तर माझा मतदार म्हणून त्या ठिकाणी विश्वास असला पाहिजे. मी आत्ताच म्हसवडची सभा करून आलो. म्हसवड हे माण तालुक्यामध्ये आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या मतदारसंघातलं आणि गेली पन्नास साठ वर्ष नगरपालिका असणारं ते गाव आहे. ते अकलूजसारखं आज उद्या नगरपालिका असणारं गाव नाही. आणि तिथला मा माझ्या हातामध्ये पाच वर्षापूर्वीचा जाहीरनामा त्या ठिकाणी, कारण माझी भाऊजाई आहे, तिच्या मामाचा मुलगा पाच वर्ष त्या ठिकाणी नगराध्यक्ष होता विरकर म्हणून. आणि त्या जाहीरनाम्यामध्ये असं म्हटलं होतं, म्हसवडला पाणी कुठून जातं तुम्हाला माहिती आहे, बऱ्याच लोकांना माहिती नसेल. पिण्यासाठी पाणी जातं ते आपल्या इस्लामपूरमधून पाईपलाईन करून त्या ठिकाणी पाणी जातं. पंचवीस वर्षापूर्वी ही योजना झालेली आहे. आज त्या ठिकाणी पंधरा दिवसातून एकदा पाणी येतं. प्रत्येकाच्या दारामध्ये छोटे छोटे ट्रॅक्टर आणि त्यावरती पाण्याची टाकी आहे. अशा ट्रॅक्टरांची आणि व्यवसाय करणाऱ्यांची मिळून साधारणतः शंभराच्या वर असे छोटे टँकर आहेत, हजार लिटर, दोन हजार लिटर, पाच हजार लिटर.
ज्याने त्या तालुक्याचं नेतृत्व वीस वर्ष केलं, त्यांच्या नगरपंचायतीची ही अवस्था आहे आणि कायम ते सत्तेमध्ये आहेत. पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना सुद्धा हे गळ्यातले ताईत होते. गेली पाच वर्ष देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असतानाही गळ्यातले ताईत होते. आणि म्हसवड एवढा भकास शहर तुम्हाला एखादा म्हणजे वेळापूर तर चांगला आहे. मित्रांनो, मी एका गावचा छोट्याशा आमदार पण नव्हतो. मी गेल्या दीड वर्षापूर्वी पाणी पुरवठा योजना आणली. अकलूजची तुमची दोनशे बारा कोटी रुपयाची योजना आहे, माझी शंभर कोटी रुपयाची योजना आहे. माझ्याकडे असलं कुठलं सत्तेचं दालन होतं. मी तर बारमाही विरोधामध्ये राहणारा, माझं अख्खं आयुष्य विरोधामध्ये गेलं, परंतु त्या गावाला पाणी मिळालं पाहिजे, दररोज सकाळ संध्याकाळ पाणी असलं पाहिजे या भावनेमधून. आणि तेरा महिन्यामध्ये ऐंशी टक्के म्हणजे आता पैसे या सरकारकडे नाहीत म्हणून गेले एक वर्ष त्याचं फक्त दहा टक्के काम राहिलेलं आहे. नऊ महिन्यामध्ये ती योजना पूर्ण केलेली आहे. जर एखाद्या ग्रामपंचायतीची योजना शंभर कोटी रुपयाची नऊ महिन्यामध्ये पूर्ण होत असेल तर म्हसवडची नगरपालिका, गेल्या पन्नास वर्षाची नगरपालिका, तुम्ही जात असाल नाथाच्या पाया पडण्यासाठी, सिद्धनाथाचं मंदिर आहे, जाता येता पाहत असाल, तिथल्या एका चिवट्या आणि दुसरा त्याचं नाव विसरलो, त्याने एक वर्ष उपोषण केलं. ते म्हसवडचे स्टँड असं खिंडार म्हणून पडलं होतं. त्या गावाच्या गल्लीबोळामधून आजही जावा, धड आत शिरता येत नाही, शिरलेला माणूस माघारी निघता येत नाही. तुम्हाला वड्याच्या बाजूने गेला पाहिजे, इतक्या लहान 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 बोळी आहेत. आणि आम्हाला येऊन या ठिकाणी तुम्ही सांगता की हजार कोटी देतो, पाचशे कोटी देतो.
मग गेली पाच वर्ष तुम्ही काय या गा <clears throat> भागाचा विकास केला नाही, काय दिलं याच्यासाठी? फक्त एकच काम केलेलं आहे, ह्या अकलूजच्या नगरपालिकेचा हक्काचा आमदारनी सही केली की तो द्यावाच लागतो, पण जाणून बुजून तो दहा कोटीचा निधी त्यावरती का बोलत नाही? तो गेली दीड वर्ष अडवून ठेवलाय, बारा महिने झाला अडवून ठेवलाय, नातेपुतेचे चार कोटी अडकून ठेवलेत. अरे त्यासाठी सुद्धा भावना चांगली असावी लागते. मोहिते पाटील कुटुंब काय बोलत नसेल, तुमच्यावर टीका टिप्पणी करत नसेल, म्हणून तुम्ही वाटेल त्या पद्धतीनं बोलावं. निश्चितपणानं तुमच्या या विरोध असला पाहिजे, निवडणुकीला उभं राहिलं पाहिजे, त्यामधून आमच्याही कमजोऱ्या कळतील, हे घुसळण झालं पाहिजे, तुमच्याही काय अपेक्षा आहेत कळाल्या पाहिजेत आणि ह्या अपेक्षा पूर्ण केल्या पाहिजेत. यासाठी सुद्धा शत्रूची गरज असते. आणि म्हणून जे कोणी या प्रवाहाच्या विरोधामध्ये गेलेले छोटे मोठे घटक असतील, निश्चितपणानं निवडणुकीला उभं राहणं, विरोधामध्ये उभं राहणं म्हणजे काय गैर नाही, विरोध हा असलाच पाहिजे. तर आपलं हे सोनं कसदार आहे हे झळा झळाळून निघालंच पाहिजे. आणि पण त्या ठिकाणी वेड्या वाकड्या पद्धतीनं अनेक आरोप प्रत्यारोप करण्यामुळं गेल्या अनेक वर्षाच्या आणि अनेक निवडणुकीचा अनुभव आहे म्हणून मी सांगतो की नेहमी कुठलाही असू द्या, अगदी अजितदादाच्या विरोधामध्ये बारामती सारखं शहर सुद्धा या महाराष्ट्रात सगळ्यात सुंदर शहर बारामती आहे, त्यानंतर महाराष्ट्रातलं सगळ्यात चांगलं शहर हे अकलूज आहे. मग त्याचं श्रेय अजितदादाला असेल, मोठ्या साहेबांनाही असेल, असतील ते विरोधी पक्षामध्ये.
परंतु तुमच्या भाषणामुळं, तुमचा स्तर सोडून केलेल्या टीकेमुळं तुम्ही इथल्या माणसांना ज्याही काही भावना दुखावल्या, दगडफेक केली, तुमची भाषण करण्याची पद्धत, स्टाईल बघितली, ते हिडीस फिडीस तुमचं नेतृत्व पाहिलं. नेतृत्वामध्ये सुद्धा कस असावा लागतो, दम असावा लागतो. सांगितलेल्या समोरच्याला सत्य वाटावं लागतं. एका दिवसामध्ये कोणतीही गोष्ट होत नाही. मला सुद्धा चाळीस पराभवाचा सामना करावा लागलेला आहे. मी इथपर्यंत काय आभाळात नाही, एका दिवसामध्ये पडलो नाही. तुम्हाला कुणीतरी आणलं आणि एका रात्रीत आमदार केलं म्हणजे तुमचं नेतृत्व तयार झालं असं होत नाही. किंवा तो तुम्हाला चुकून लॉटरी लागली आणि पालकमंत्री केलं म्हणजे तुम्ही <clears throat> फार मोठा कल्याणकारी असा विषय होत नाही. तुम्ही घरावरती छापे टाकता, धाडी टाकता. अरे तुम्ही पैसे वाटत नाही, तुम्ही फार सज्जन आहे, तुम्ही राष्ट्रप्रेमी आहे का भ्रष्टप्रेमी आहे? ह्या अकलूजमध्ये तुम्ही पैसे वाटले नाहीत. अरे पैसे तर सगळेच वाटतात. आणि मग त्या शहाजी बापूच्या घरावरती पहाटे पाच वाजेपर्यंत सव्वीस लोकांच्या घरामध्ये धाडी टाकल्या. हे कशाचं होतं काय? ही तुमची सरकारी दहशत नाही का? हा जिल्हा डोळ्या उघड्या डोळ्याने पाहत नाही का? ज्या बापून रात्रीचा दिवस तुमच्यासाठी केला, ज्या बाबासाहेब देशमुखांनी रात्रीचा दिवस तुमच्यासाठी केला, त्याला कमळाचा प्रचार करायला लावला. अरे काय विचार आहेत सांगा ना. तुमचं गेले वर्षभरामधलं काम, तालुक्याचं सोडा, अकलूजमध्ये काय केलंय, माळेवाडीमध्ये काय केलंय? मी माझं किमान दहा लाख रुपयाचं तरी काम सांगू शकतो. माझा स्वतःचा फंड आहे, तो मला आभाळा एवढा मोठा आहे, कारण त्यामध्ये माझा जीव गुंतलेला आहे. इथल्या दुर्गा मातेचं मंदिर व्हावं, अरे विकासाच्या गप्पा मारण्यासाठी एखादा मतदारसंघ शोधा, तळागाळापासून काम करायला सुरुवात करा. एकशे नऊ ग्रामपंचायत आहेत, कुठल्या गावचा सरपंच तुमच्या बाजूला आहे? एक लाख आठ हजार मतं पडली म्हणून सांगता, कुठला ग्रामपंचायतीचा सदस्य तुमच्या सोबत आहे? कोण तुमच्या सोबतची लोक आहेत? आणि तुम्ही वीस वर्ष ज्या मडसवळचं प्रतिनिधित्व करत आहात त्याला जर पाणी पुरवता येत नसेल, पंधरा पंधरा दिवसांनी पाणी येत असेल, अरे खुडूसची जी जागा आहे, जमीन आहे, ही काय सहजासहजी मिळाली का? त्या ठिकाणी विरोध होत होता खुडूसच्या लोकांना, त्या ठिकाणी ती त्यांच्या गावठाणासाठी जागा पाहिजे होती. शासकीय जमीन शोधली, योजनेसाठी पाठपुरावा केला. आणि म्हणून तुम्ही ज्याही पद्धतीनं गप्पा मारताय, मारल्याच पाहिजेत. अजूनही उद्या जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी मारतील, निवडणुका झाल्या पाहिजेत. गाव छोटा असो किंवा मोठा असो, निवडणुका, कारण मी संघर्षातला माणूस आहे, निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याही उणेवा कळतात, जाणीवा कळतात. जी लोक आपल्यासारखी वाऱ्याच्या वेगानं त्या ठिकाणी धावून येतात, ज्या वेळेला संकट येतं त्यावेळेला ते एकत्रित येतात आणि हे येणं गरजेचं असतं. त्यावेळेला आपल्यालाही कळतं की यांच्यासाठी आपण सुद्धा दोन पाऊल चाललं पाहिजे. आणि म्हणून या अकलूजमध्ये माळेवाडी असेल, माळेवाडीत फार नाही, दहा पंधरा टक्केच मतं आम्हाला मिळायची. अकलूजमध्ये सुद्धा विरोधकांना पंचवीस टक्के मतं मिळत होती. परंतु यांच्या वाचाळ बोलण्यानं आणि असलं आभाळातनं पडलेलं नेतृत्व, तुम्ही जे काय बोलला त्याचा शब्द ना शब्द आमच्या अंतःकरणाला लागलेला आहे, आम्ही जखमी झालेलो आहे. ते रक्त आमच्या हृदयामधून वाहतंय, म्हणून त्यातली पंधरा टक्के मतं ही वजा होणार आहेत आणि दहा टक्क्यामध्ये उरलेले सगळे हा हिशोब होणार आहे.
ही परिस्थिती आहे. ज्या वेळेला आपण विरोधच होत नाही त्यावेळेला वीस पंचवीस टक्के लोक जातात, पण विरोध झाला म्हणून ही परिस्थिती तयार झालेली आहे. मित्रांनो, यांच्यावरती काय बोलावं किंवा यासाठी ही शेवटची सभा नाही, आपल्या भविष्याचं मोजमाप करणारे आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला खूप काही शिकायला मिळालेलं आहे आणि हे गरजेचं होतं. अगदी मोहिते पाटील कुटुंबासाठी सुद्धा गरजेचं होतं की ही लोक कधीतरी प्रेम दाखवण्यासाठी सुद्धा जागा असावी लागते. गावावर संकट आलं, गावावर शत्रू चालून आला, त्यावेळेला हे लोक एकत्र झालेले, पेटून उठलेले, यांना आपल्या भविष्य कळतं, यांना हे आपलं उद्याचं काय होणार आहे हे समजत असतं. आणि म्हणून तुम्हाला मला विनंती करायची आहे, उद्या सकाळीच मतदान आहे आणि आजचा जो काय वेळ मिळेल तुम्हाला सभा, माझं मत आहे लवकर संपवा. सगळ्यांनी सगळ्याच्या वेळेला ऐकलेलं आहे. दोन दोन मिनिटामध्ये कुणाला बोलायचं असेल तरी संपवून घ्या. अजूनही घराघरामध्ये जावा, प्रत्येकानं अजूनही पाच मतं शोधा. जे आजूबाजूला विरोधामध्ये असतील त्यांना या संकट काळामध्ये गावाच्या भल्यासाठी, एकीसाठी आपण एकत्र आलं पाहिजे. या तालुक्याला आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे, या तालुक्याचं भवितव्य घडवायचं आहे. सत्ता कोणाची ताम्रपट घेऊन आलेली नसते. सत्तेची गणितं या निवडणुकीनंतर अनेक बदलणार आहेत. असेल मागं तुम्हालाही सांगितलं की ई व्ही एमच्या माध्यमातून तुम्हाला आकडा तो फुगलेला आणि महाराष्ट्रामध्ये एक वेगळं सरकार आलेलं तुम्हाला दिसलं असेल, परंतु हेही फार काळ चालणार नाही. अजून थोडा आपण दम धरू, कळ काढू, पण या अकलूज आणि या परिसराला गेल्या सत्तेच्या अनेक काळामध्ये अनेक प्रकारचे विकास, जिथं आपण बसलोय हे सुद्धा सुंदर, हे जे पेविंग ब्लॉक आहे, मैदान आहे, इथं धूळ नाही, इथं बसण्यासाठी झाड आहे, त्याच्या भोवतीने कट्टा आहे, हे आपलं प्रेम आहे, इथं आपल्याला करमतं, इथं आपली लोकं आहेत. हाक मारली तरी हाकाच्या अंतरावरती आपल्याला कोणत्याही अडीअडचणीला जाता येतं. आणि मी पाठीमागे सांगितलेलं आहे तुम्हाला, समजा कधी मोहिते पाटील उपलब्ध झाले नाही, भेट झाली नाही, फोनवर <clears throat> संपर्क झाला नाही, तरीसुद्धा कधीही माझा फोन चोवीस तास चालू असतो. कधीही फोन करा, कोणतीही अडचण असू द्या, तुमच्या संकट काळामध्ये मी कधीही त्या ठिकाणी उभा आहे. या ठिकाणी <clears throat> एक अपक्षही उमेदवार या ठिकाणी धनगर समाजाचा आहे. आपण चुकीच्या मार्गाला जाऊन चालणार नाही. सगळ्या इथल्या समाजानं सुद्धा, सगळे समाज, त्याबरोबर धनगर समाजसुद्धा, सगळ्यांनी आपण या ही वेळ ही आपली ताकद दाखवण्याची आहे, एकी दाखवण्याची आहे आणि आपल्यालाही शंभर फूट पुढे घेऊन जाण्याची आहे. आमचीसुद्धा जबाबदारी शंभर पटीनं वाढणारी आहे. उमेदवार त्यांचा कोणी निवडून येणार नाही याची मला एक लाख टक्के खात्री आहे. म्हणजे कुठेही येता कामा नये. आणि नगराध्यक्षसुद्धा किमान बारा ते पंधरा हजार मताच्या फरकाने निवडून आला पाहिजे, ही भूमिका ठेवून आपण सगळे चालूया. या सभेच्या निमित्तानं आपण एवढी रात्र थंडी असताना सुद्धा या ठिकाणी सर्वजण उपस्थित झाला, तुम्हा सर्वांचं मनापासून आभार मानतो. आणि तीन तारखेचा विजय उत्सव आपण न भूतो न भविष्यती असा साजरा करावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.